ठाणेदार चव्हाण यांच्या निर्देशानुसार विविध गुन्ह्यातील आरोपींच्या आवळल्या मुसक्या. रिसोड पोलीस स्टेशन हद्दीत लोणी फाटा येथे एक वृद्ध मांगवाडी येथे जाण्यास वाहनाची प्रतीक्षा करीत असतानाच दरम्यान दुचाकी स्वार दोन इसम वृद्धास कुठे जायचं विचारून रात्री आठ वाजेच्या सुमारास मेहकर फाटा रिसोड येथे बाजूला अंधारात चाकूचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी देऊन त्यांच्या खिशातील सहा हजार रुपये जबरदस्तीने हिसकावून घेतले. सदर प्रकरणी ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवचरण डोंगरे आणि स्टाफने आधुनिक तसेच तांत्रिक पद्धतीने तपास करून आरोपी गजानन विश्वनाथ राऊत राहणार रिसोड आणि करण विलास पंडित गैबीपुरा रिसोड, मंगेश मदन राजूरकर, विजय शिवाजी सानप राहणार आनंदीनगर रिसोड आणि एक विधी संघर्ष बालकाला ताब्यात घेऊन रोख रक्कम आणि एक चाकू, गुन्ह्यात वापरलेल्या दोन मोटरसायकल असा एकूण एक लाख शहाण्णव हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच इतर दोन गुन्ह्यातील आरोपींना सुद्धा अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अनुज तारे, अप्पर पोलीस अधीक्षक लता फड, सहाय्यक पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण यांच्या नेतृत्वात तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवचरण डोंगरे, आशिष पाठक, अनिल राठोड, रुपेश मस्के, विश्वास चव्हाण, प्रभू जमडे, राजेश गांगवे, सुनील इंगळे, अमोल ठाकरे यांनी केली आहे. Dhumakul Maharashtra News साठी रिसोडवरून रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.